आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग महाराष्ट्र ह्यांच्याकडून मिळालेल्या निर्देशाप्रमाणे उद्या म्हणजे चार उद्या म्हणजे सात मे दोन हजार पंचवीसला संध्याकाळी चार वाजता ऑपरेशन अभ्यास म्हणून एक मॉक ड्रिलचे आयोजन नाशिक जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. आत्तापर्यंत मिळालेल्या निर्देशानुसार एक जागा निवडून एक जागा निवडून सिव्हिल डिफेन्स जे ऑर्गनायझेशन आहे त्यांच्यासोबत मिळून ह्या मॉक ड्रिलचं आयोजन केलं जाणार आहे. ह्यामध्ये <coughs> मुख्यतः तीन भाग होणार आहे. एकतर त्यामध्ये एअर रेड म्हणून जे अभ्यास आहे त्याचे मॉक ड्रिल केला जाणार आहे आणि त्याच्यानंतर फायर रेस्क्यू म्हणून एक जे सिम्युलेशन असते त्याच्या त्या एक्सरसाइजचा अभ्यास केला जाणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतरच एक ब्लॅकआउट म्हणून पण एक अभ्यास जे आहे ते एकदम नियोजित पद्धतीने आणि एक जागा सिलेक्ट करून निवड करून तिथे केला जाणार आहे. ह्यामध्ये आम्हाला मिळाले निर्देशानुसार वेगळी वेगळी संस्था जसे की police, fire brigade, health department, सर्वात महत्त्वाचे जे नोडल एजन्सी राहणार आहे सिव्हिल डिफेन्स, त्याच्यासोबतच इतर जे संस्था आहे जे योग्य ह्यामध्ये योगदान त्या ज्यांच्या राहणार आहे त्यांना इन्वॉल्व करून आणि त्याच्यासोबत N C C, N S S सारखे जे स्वयंसेवक संस्था आहे त्यांना पण ह्यामध्ये इन्वॉल्व करून या मॉकड्रिलला यशस्वी करण्याचे निर्देश आम्हाला मिळालेले आहे.
ठिकाणं कुठली आहे सर?